वणी येथील शिंदोला येथे शिवेचा नवसाला पावणारा मारुती यांच्या मंदिरात भव्य यात्रा महोत्सव या प्रसंगी खासदार संजय देशमुख आमदार संजय दरेकर सामाजिक कार्यकर्ते संजय निखाडे यांनी लावली होती उपस्थिती यात्रेदरम्यान आमदार संजय दरेकर म्हणाले शिवेच्या मारुतीचे आशीर्वादाने मी झालो आहे आमदार शेतकऱ्यांना त्यांच्या हक्कासाठी न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करील खासदार संजय देशमुख यांनी यात्रेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितासाठी आपली भूमिका स्पष्ट केली ते म्हणाले शेतकऱ्यांना कापूस व सोयाबीनसाठी चांगला भाव मिळवून देण्यासाठी लढा उभारू यात्रेच्या माध्यमातून सरकारला दिला इशारा त्वरित शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण करा अन्यथा शेतकऱ्याला घेऊन रस्त्यावर आंदोलन करू यावेळेस यात्रेत शेतकऱ्यांनी व भाविकांनी मोठ्या संख्येने लावली होती हजेरी आपल्या कृपा आमच्या शेतकरी सर्वसामान्य लोकांवर हो अशी प्रार्थना प्रसंगी करतो नवीन वर्षाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो या वर्षी आपल्या कापसाला सोयाबीनला भाव मिळाला नाही परंतु या शासनाकडे भांडून आपल्या येणाऱ्या या कापूस आणि सोयाबीन पिकाच्या संदर्भात आम्ही लोकसभेमध्ये सुद्धा आवाज उठवला आमचे संजय भाऊ देरकर यांनी सुद्धा विधानसभेमध्ये आवाज उठवला आणि आमच्या शेतकऱ्याच्या कापसाला आणि सोयाबीनला भाव मिळायला पाहिजे शेतकरी आज संकटात सापडलेला आहे आणि या संकटकाळी या ठिकाणी काही मंडळींनी जे काही राजकारण या महाराष्ट्रामध्ये झालेले आहे त्याची जाणीव आपल्या सर्वांना आहे परंतु साध आपल्या शेतकऱ्याच्या मालाला भाव मिळत नसेल तर पुढे आपण काही दिवसानंतर या ठिकाणी या सरकारला विचारू आणि कापूस आणि सोयाबीनच्या भावाच्या संदर्भात करू तेव्हा आपल्या या परिसरातील लोकांनी त्या आंदोलनात सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती सुद्धा आपल्या सर्व शेतकरी बांधवांना करतो आणि आपण सर्वांनी माझा आणि आमच्या सर्व सन्मान्य मंडळीचा या ठिकाणी आदर सत्कार केला आपल्याला माहितच आहे की शिवेचा मारुती म्हटलं तर हा पाहणारा मारुती आहे आणि आपल्याला मला सुद्धा मागच्या वेळेस मी आणि या ठिकाणी माता टेकला माता केला म्हटलं की मला एकदा तरी संधी द्या आणि त्या मारुतीच्या शिवेच्या मारुतीने मला यावेळी संधी दिली आपल्या सर्वांच्या आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आपल्या सर्वांच्या मतदानाने या ठिकाणी या परिसरात चांगल्या पद्धतीचं मतदान या ठिकाणी मला केलं याबद्दल मी आपल्या सर्व गावकरी वक्तव्य वहिनींचं या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचं मी मनापासून अभिनंदन आभार मानतो